नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज नरक चतुर्दशी म्हणजेच अभ्यंग स्नान. आजच्या दिवशी सर्वजण सकाळी लवकर उठून आंघोळ करत असतात. तर जे ब्रह्ममुहूर्त वगैरे म्हणतात ना, म्हणजे सकाळी चार वाजल्याच्या नंतर सहा वाजेपर्यंत त्याच्या आतमध्ये आपल्याला आंघोळ वगैरे करायची असते. तर ब्रह्ममुहूर्तामध्ये आंघोळ करायसाठी मीही लवकर उठलेली आहे. सर्वात आधी उठून बाहेरची झाडझूड वगैरे, पाणी वगैरे शिंपून घेतलं. त्यानंतर रांगोळीही काढली आणि खरंच सकाळी सकाळी उठल्यानंतर किती शांत आणि किती प्रसन्न वाटते सांगताच येत नाही, खूपच छान वाटत होतं. आणि आता या इतक्यात थंडीही तेवढी वाढलेली नव्हती, त्यामुळे एवढ्या सकाळी उठून छान वाटत होतं, कारण थोडंफार असा गारवा होता, त्यात खरंच खूप बरं वाटत होतं. असं बाहेरची सर्व कामं आवरून घेतली आणि नंतर आले घरामध्ये. घरामध्ये आल्यावर छान प्रकारे उटणं वगैरे लावून आंघोळ केली आणि त्यानंतर मग घरातले झाडझूड वगैरे कामं आवरून घेतले आणि आत्ता करत आहे देवांची आंघोळ. तर देवांनाही छान प्रकारे उटणं वगैरे लावून मी आंघोळ करत असते. त्यासाठी एका वाटीमध्ये छान असं उटणं घेतलं, त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स केली आणि पाणी वगैरे मिक्स करून आता सर्व देवांना छान प्रकारे उटणं घासून वगैरे जसं आपण आपली आंघोळ करतो त्याचप्रमाणे देवाची आंघोळ करायची असते. दिवाळी हा सण पाच दिवसाचा असतो, ज म्हणजेच वसुबारसपासून तर भाऊबीजेपर्यंत हा सण चालू राहत असतो. तर आपण आप म्हणजे पाच दिवस असतात तर पाचही दिवस उटणं वगैरे लावून अभ्यंगस्नान केलं तरी चालतं, पण ज्यांना जमत नाही त्यांनी एकही दिवस म्हणजेच की अभ्यंगस्नान ज्या दिवशी असते म्हणजेच की नरक चतुर्दशी त्या दिवशी तरी उटणं वगैरे लावून छान आंघोळ करायला पाहिजे. आणि देवांची आंघोळ आपण रोजही उटणं लावून केली तरी चालतं, नाहीतर कमसे कम हे पाच दिवस तरी देवांची आंघोळ आपण उटणं लावून करायला पाहिजे. आणि तेवढंही नसेल जमत तर फक्त ज्या दिवशी अभ्यंगस्नान असतेच म्हणजेच की नरक चतुर्दशी त्या दिवशी तरी देवांना उटणं वगैरे लावून आंघोळ करायला पाहिजे.
तर चला मंडळी, मी सर्व जे देव आहे त्यांना उटणं वगैरे लावून घेतलं. छान प्रकारे त्यांना आंघोळ केली. सर्व देवांची छान प्रकारे माझी इथं पूजा झालेली आहे. पूजा वगैरे झाली, त्यानंतर गंधपुष्पही अर्पण करून घेतले. नंतर आरती वगैरे म्हटली आणि आता आमच्या घरातले सर्व पुरुष मंडळी वगैरे सर्वच जण आता उठलेले आहे. सर्वांनी आंघोळ केल्या. तर सर्वांच्या आंघोळ झाल्यानंतर त्यांनाही आज औक्षण वगैरे करत असतात, म्हणून माझे मिस्टर हेही आंघोळ वगैरे करून रेडी झाले. त्यांना छान प्रकारे औक्षण वगैरे केलं. आणि आता दिवाळी आहे म्हणजेच नाश्त्याचं काही टेन्शनच नाही, कारण सर्व फराळाचं तम तयार झालेलं आहे. नाश्ता म्हटलं म्हणजेच तेच फराळाचं घ्यायचं आणि नाश्त्यामध्ये द्यायचं असं आता चालू असतं. एवढे चार पाच दिवस जे असतात ना त्यामध्ये नाश्ता म्हटलं म्हणजे फराळ हे रेडीच असतं. मग काय तेच झालं, मिस्टरांनी सांगितलं की नाश्त्याला आण आणि मी छान प्रकारे जेवढंही फराळाचं बनवलेलं होतं ते प्लेटमध्ये काढलं आणि त्यांच्यासमोर घेऊन गेली. त्यांनीही छान प्रकारे नाश्ता वगैरे केला. तोपर्यंत मी थोडीफार रेडी वगैरे झाली आणि शचीला झोपेतून उठवलं. झोपेतून उठल्यावर आंघोळीसाठी बाईनं थोडेफार नखरे वगैरे केले, पण शेवटी जबरदस्ती का होईना उठणं वगैरे लावून तिची छान प्रकारे आंघोळ केली. आणि आजचा जो दिवस आहे तो आम्ही संध्याकाळी छान प्रकारे fatake वगैरे फोडून आज नरक चतुर्थीचा दिवस जो आहे तो संपवला. रात्री झोपता झोपता छान प्रकारे मेहंदीचा कोन सापडला. मग मी आमचं सुरू झालं, मेहंदी काढून दे आई, मेहंदी काढून दे, म्हणून शचीला छान प्रकारे मेहंदी काढली. मीही थोडीफार मेहंदी काढली आणि नरक चतुर्थीचा जो दिवस होता तो आमचा इथं संपला. दुसऱ्या दिवशी दिवाळीचा दिवस म्हणजेच आज दिवाळी आहे. तर दिवाळीच्या दिवशी सकाळी ते जे नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळचं जे रुटीन होतं सेम तसंच मी फॉलो केलं. नंतर दुपारचं थोडंसं स्वयंपाक वगैरे आणि कामं वगैरे चालले. ते झाल्यानंतर आजही पावसाने हजेरी लावलीच असं वाटलं नाही आता काही पाऊस येणार नाही, पण वेळेवर जेव्हा मी रांगोळी काढायला आली बाहेर पावसाने हजेरी लावली, थोडा मग पाऊस थांबला. त्यानंतर जाळून वगैरे घेतलं, पुसपास केली थोडीशी आणि छान प्रकारे रांगोळी काढली. काही फुलंही होती एक्स्ट्राचे झेंडूचे, त्यांची छान अशी फुलांची रांगोळी काढली. जेव्हा सकाळी हार वगैरे केले तेव्हा त्यातले काही जे खराब झालेले फुलं होते ते एक बाजूला काढलेले होते, मग ते तसेच फेकून न देता त्यापासून मी छान प्रकारे फुलांची जी रांगोळी आहे ते काढून घेतली. रांगोळी वगैरे झाल्यानंतर पूर्ण घरही व्यवस्थित नीटनेटकं करून घेतलं, सोबत पूजा वगैरेही मांडून घेतली आणि नंतर मीही छान प्रकारे रेडी झाली. शचीलाही छान प्रकारे रेडी केलं. तेवढ्यातच आमचं हे चालूच होतं. तर संध्याकाळच झाली, मग दिवे वगैरे लावले आणि श केतनदादा आणि छबू दोघंचे दोघं त्यांच्या घरची पूजा आटपून आले तर आमच्याकडे. त्यांनी आता मामाजींना नमस्कार वगैरे केला आणि नंतर मग आमची पूजाही म्हणजे सर्व आवरूनच झालेलं होतं, फक्त आरती वगैरे बाकी होती. तर आम्ही सर्वांनी मिळून पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर केली आरती. आणि आता शचीला छान प्रकारे आज छबूनी ड्रेस आणलेला होता, तो ड्रेस तिने घातला आणि मस्त अशी गुलाबी कलरचा तो ड्रेस होता. त्यामध्ये शची खूप छान दिसत होती. सोबतच छबूनी आत्यांसाठी जी साडी आणलेली होती ती साडी घालून आत्याही छान अशा दिसत होत्या. आणि मेन म्हणजे त्या साडीचं ना कलर कॉम्बिनेशन खूप छान होतं. साडीचा कलरला कॉन्ट्रास्टमध्ये जे हिरवे काठ आलेले होते ना ते खरंच खूप छान दिसत होते. तर छबू आजच्याच दिवस होत्या, उद्या त्या संध्याकाळी जाणार होत्या, म्हणून म्हटलं तुमच्यासाठी आणलेले आहे त्या साडी, तर घालून घ्या, खरंच खूप छान अशी साडी आहे. आणि नंतर मग छबूला दिसणारही नाही तुमच्या अंगावर घातलेली साडी, कारण फोटोमध्ये वेगळंच वाटतं, रियालिटीमध्ये आपण जेव्हा बघतो ना तेव्हा खरंच खूप छान वाटत असते. मग त्यांनी मग छबूचा मान ठेवून त्यांनी आणलेली साडी घातली. तर ह्या वर्षीची जी दिवाळी आहे ती छबूनी आमची खरंच खूप छान बनवली. सर्वांसाठीच त्यांनी कपडे घेऊन आलेल्या होत्या. तर बघा सर्वांनी त्यांनी दिलेले कपडे घातले. नंतर छान प्रकारे आम्ही pooja केली, आरती वगैरे झाली. आरती वगैरे झाल्यानंतर कापूर वगैरे आणि प्रसाद वगैरे वाटप करण्यात आला. त्यानंतर जर आम्ही जो आमचा स्टोअरचा जो बिझनेस आहे त्याचीही घरामध्येच ऑफिस आहे, तिथे येऊनही pooja वगैरे केली. आणि छबू खूप दिवस झाले आता घरी आलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्यांनीही ते बघितलेलं नव्हतं, तर त्याही आल्या, त्यांनीही छान प्रकारे pooja वगैरे केली. आणि त्यानंतर आता यावर्षी छबू आणि केतन आमच्यासोबत होते, म्हणजे मग दरवर्षीच ते राहतात, पण यावर्षी ते खूप वेळ आमच्यासोबत राहिले, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत मिळून खूप fatake फोडले. कारण दरवर्षी फक्त आम्ही घरघरचेच राहतात आणि आमच्या घराची जी परंपरा आहे ते म्हणजे फटाक्यांची लळ लावायची आणि तेवढं फोडलं म्हणजे झाले आमचे fatake फोडणे. पण मागच्या वर्षापासून म्हणजे जेव्हापासून शचीला समजतं तेव्हापासून थोडेफार म्हणजे एक्स्ट्राचे fatake आम्ही आणत असतो. आणि तसं फक्त भाऊबीजला वगैरे, कारण ताई वगैरे आणि मुलं येतात, तर फक्त भाऊबीजलाच आम्ही fatake वगैरे फोडत होतो. पण यावर्षी केतनदादा आणि छबू या दोघांनी आम्हाला साथ दिली आणि आम्हीही त्यामध्ये शचीचाही इंटरेस्ट होता म्हणून छान प्रकारे सर्वांनी खूप fatake फोडले. तसं म्हणायला झालं तर शचीचा फक्त इंटरेस्टच होता, कारण सर्वात जास्त fatake आम्हीच फोडले, म्हणजे शचीचे बाबा आणि मी आम्हीच fatake वगैरे फोडले. कारण शचीला फक्त इंटरेस्ट होता, ती फटाक्यांपासून खूप भीत होती, पण आम्ही जेव्हा fatake फोडत होते ना तिला त्यातच खूप आनंद येत होता. आणि जे छोटे fatake वगैरे असतात पॉप्स वगैरे ते तिने फोडले, बाकी फुलझडा वगैरे फोडायला ना ती खूप भीत होती.
मागे रे, मागे रे, मागे रे. मागे रे, fatake फुटतात काय?
खरंच दिवाळी आले की सर्वांच्या चेहऱ्यावर हसू येतो आणि fatake वगैरे यांच्या आनंदामध्ये सर्वजण लहान होऊन जात असतात, सर्वजण आनंदाने fatake वगैरे फोडतात. तसं तर पोल्युशन वगैरे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो, त्यामुळे मलाही fatake वगैरे आवडत नाही आणि शशीच्या बाबांनाही जास्त fatake वगैरे आवडत नाही. कारण माझं लग्न झालं तेव्हापासून मी बघत आहे, आम्ही कधीच fatake वगैरे फोडले नाही. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आम्ही फक्त एक रड आणायचो आणि तेवढीच आम्ही फोडत होतो, बाकी fatake आम्ही कधी फोडलेच नाही. पण यावर्षी म्हणजे जसं शची झाली ना तेव्हापासून आम्हालाही फटाक्यांमध्ये याच्यामध्ये जरा जास्तच इंटरेस्ट आला आहे. तरीही जास्त पोल्युशन न करता आम्ही थोडेफारच fatake जे आहेत ते फोडत असतो. तर यावर्षी आम्ही थोडे थोडे सर्वच जे fatake होते ते आणलेले होते आणि सर्वच fatake जे आहे ते थोडे थोडे फोडलेत. fatake तर फोडायचे होते पण सर्वांनाच भीती वाटत होती. fatake फोडायला जात होते आणि असे बघत होते जसं की खरंच बॉम्ब वगैरे फुटतो की काय, एवढे त्या फटाक्यांना सर्वजण घाबरत होते. फटाक्याचं फक्त नाव घेतलं की सर्व म्हणजे फक्त फटाका लावला की सर्वच्या सर्व घरामध्ये पळत येत होते.
आता सांग, आता सांग, कोण आणला?
हे कोण आणला ड्रेस?
छबू कोण आहे? हे आहे का? तुझी कोण आहे? तुझी कोण?
मंगेश, मंगेश, मला शबून छान छान साडी आणली. असा करत असते, असं दाखवत असते.
मला छबून दे आणला, मला छबून दे. कोण?
सर्वांची fatake फोडण्यामध्ये धूम होती आणि या दोघी नात्या ज्यांची वेगळीच धूम होती. त्यांना जे कपडे आणले ते त्यांच्यामध्ये एवढे खुश होते की आम्हाला कपडे आणले, आम्हाला असं झालं, आम्हाला तसं झालं, हेच ते बघत होत्या. तर चला त्या जो तो त्यांच्या त्यांच्या आनंदामध्ये खुश होता. तर मग तेवढ्यात छबू आणि मी आम्ही आज म्हणजे काही इंटेन्शन नव्हतं, आम्हाला माहिती नव्हतं की आम्ही असं सेम हो म्हणून त्यांनी मी सेमच कलरच्या साड्या घातल्यात. आणि म्हटलं चला आता आपणही थोडेफार फुलझड्या वगैरे फोडूयात, काही fatake होते तेही फोडूयात. तर मग छबू बोलल्या चला वहिनी फोडू, म्हणून आम्ही दोघांनी मिळून छान प्रकारे काही fatake आणि फुलझड्या वगैरे पेटवल्या. छान प्रकारे फटाक्याचा आनंद घेतला. आणि तेवढ्यातच आता बोलल्या बस झालं, आता किती फोडणार आहे, चला देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचं बाकी आहे, तर नैवेद्य दाखवून घे. मग आली घरामध्ये, देवांना नैवेद्य वगैरे दाखवला, छान प्रकारे इकडं परत नमस्कार वगैरे केला, देवीकडे प्रार्थना केली आमचा जो नवीन बिझनेस चालू होत आहे त्यासाठीही, आणि नंतर घरामध्ये सुखशांतीला ठेवण्यासाठीही देवीकडे छान प्रकारे प्रार्थना केली. त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून काही ग्रुप फोटो, काही सिंगल फोटो वगैरे काढले आणि आमचे फोटो वगैरे काढून झाल्यानंतर केतनदादा आणि छबू घरी निघून गेल्यात आणि आम्हालाही जायचं होतं काकाकडे, म्हणून आम्हीही निघालो काकांच्या घरी जायला. तर रस्त्यात म्हणजे वाटेतच आम्हाला काका भेटले. काका आमच्या घराकडेच येत होते. त्यांच्यासोबत माझी जिजाजी असतात, इथंच माझी एक ताई असते, त्यांच्या इथले जे पाहुणे होते तेही भेटले आम्हाला रस्त्यानं. त्यांची रस्त्यातच भेट घेतली की ते पाहुणे घरी निघून गेले आणि आम्ही आलोत काकांकडे. तर काकांच्या दारी छान अशी रांगोळी काढलेली होती. सोबतच काकांचंही घर दिवाळीसाठी छान असं सजवलेलं गेलं होतं. छान प्रकारे लायटिंग लावलेली होती आणि काकूही छान अशी पूजा मांडत असतात, त्यांचीही पूजा खूप देखणी अशी असते. तर घरामध्ये आले आपण बघू शकतो किती छान आणि उठावदार अशी त्यांची पूजा असते. तर त्यांची पूजा बघितली, तिथं नमस्कार वगैरे केला. नंतर काका काकूंसोबत थोड्याफार गप्पा गोष्टी केल्या. यश शुभम दोघंही घरी नव्हते, दोघांचे दोघं बाहेर गेलेले होते. काही त्यांच्या मित्राकडे होते तर काही असेच बाहेर fatake वगैरे फोडत होते. मग दोघांची काही भेट झाली नाही, काका काकूंचीच भेट घेतली. निघताना काकूंनी औक्षण वगैरे केलं, दोघांनाही आम्ही नमस्कार वगैरे केला. आणि शचीला जेव्हाही नमस्कार कर म्हटलं तेव्हा ती मुळीच करत नसते आणि जेव्हा आपण म्हटलं की करू नको किंवा आपलं काही इंटेन्शनही नसतं तेव्हा ती नमस्कार करत असते. तर आज तिला किती फोर्स केला पण तिने नमस्कार केला नाही. मग काय शेवटी आम्हीच नमस्कार वगैरे केला, काकां काकूंना बाय बाय केलं आणि तिथून निघालो आणि आलोत केतनदादाच्या घरी. तिथं आलो, तिथेही छान प्रकारे छबूंनी छान बाहेर रांगोळी काढलेली होती आणि त्यांचंही घर छान प्रकारे लायटिंग वगैरे लावून त्यांनी सजवलेलं होतं. नंतर घरामध्ये आलोत, काका काकूंना नमस्कार केला आणि इथं आलेत आणि इथं परत आमचं जे सुरू झालं ते म्हणजे fatake फोडणं. थोडंफार गप्पा गोष्टी केल्या आणि येऊन बाहेर जे थोडेफार fatake होते तर चला fatake फोडूयात fatake फोडूयात असं छबू आणि केतनदादा यांचं सुरू होतं. मग काय आलो बाहेर आणि सुरू झाले fatake फोडणे. सर्वांनी कोणी फुलझड्या पेटव, कोणी fatake, कोणी झाड, कोणी काही असं जे होते ते fatake आम्ही फोडायला सुरुवात केली. खरंच मंडळी, ही जी दिवाळी ना ते खरंच खूप आठवणीत राहील. हे वर्ष आमच्यासाठी खरंच खूप छान गेलं, दिवाळी खूप छान गेली. नवीच बिझनेसही यांचा चालू झालेला आहे, म्हणजे जे बाकी ऑफिशियल वगैरे कामं होते ते आता झालेले आहेत आणि दिवाळीच्या आता सुट्ट्या आल्या, त्यामुळे यांचं जे काम असं रेग्युलर सुरू व्हायचं ते बाकी राहिलेलं आहे. दिवाळीनंतर त्यालाही सुरुवात होणार आहे. तर चला, दिवाळीच्या निमित्ताने म्हणजे आता दसऱ्यापासून सुरू होतं तर दिवाळी येईपर्यंत आमचं सर्व काम जे आहे ते मार्गी लागलेलं आहे. सर्व आता चांगल्या गोष्टी घडत आहेत आणि दिवाळी खरंच खूप आनंदात आमची साजरी झाली. सर्व गोष्टींना खूपच छान अशा होत आहेत. तर आशा आहे येणारं पुढील वर्षही आमच्यासाठी असंच छान येईल. तर चला, या आशेनेच आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथं संपवते. आशा करते माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.